नमस्कार, मी कुमुद कदम, साहित्यकार आणि कविता या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक प्रेम कविता. कवितेचे लेखक आहेत वैभव जोशी. कवितेचं नाव आहे एक होकार दे. कविता सुरू करण्यापूर्वी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. चला सुरू करूया आजची कविता एक होकार दे. एक होकार दे फार काही नको, एक होकार दे फार काही नको, फार काही नको फक्त नाही नको. एक होकार दे फार काही नको, फार काही नको फक्त नाही नको. एकदा दोनदा ठीक आहे सखे, एकदा दोनदा ठीक आहे सखे, पण तुझे लाजणे बारमाही नको. एक होकार दे फार काही नको. थेट परशातुनी बोल काहीतरी, थेट परशातुनी बोल काहीतरी, गूढ शब्दातली मौन ग्वाही नको. फार काही नको फक्त नाही नको. आपले चांदणे हीच कोजागिरी, आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको चांदवाही नको. आपले भेटणे हीच कोजागिरी, चांदणेही नको चांदवाही नको. एक होकार दे फार काही नको, एक होकार दे फार काही नको. वैभव जोशी यांची ही प्रेम कविता खूप प्रसिद्ध आहे. ती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन कवितेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.